नमस्कार मित्र, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर गेल्या 4-5 दिवसापासून देशभर नाही तर जगभर एक विडंबन कविता गाजते आहे. विडंबन कवितेच्या इतिहासामध्येही एवढं विडंबन कधी कुणाचं गाजलं नसेल. कुणाल कामरा नावाच्या कॉमेडियनना हे गीत सादर केलं. वास्तविक पाहता त्यानं त्यात कुणाचं नाव घेतलं नाही, पण त्याने जी काही त्यामध्ये त्या गीता विडंबनामध्ये जे काही वर्णन केलं ते वर्णन माजी मुख्यमंत्री तथा आताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याशी तंतोतंत जुळतंय असं अनेक कार्यकर्त्यांना वाटलं, त्यांच्या पक्षांनाही वाटलं आणि त्यांचे चाहते, त्यांचे कार्यकर्ते संतप्त झाले आणि कुणाल कामराचा स्टुडिओ त्यांनी फोडला. त्यांना 500च्या वर धमकीचे कॉल गेले आणि त्याला जीवे मारण्याचे पण धमक्या आल्या. जेव्हा जीवे मारण्याचे धमक्या येतात तेव्हा त्यांना कुणाल कामरानं पुन्हा माफी मागणे, मी माफी मागणार नाही हे त्यांनी ठामपणे स्पष्ट केलं आणि त्यांनी संविधान हातामध्ये घेऊन मी कोर्टामध्ये याचं उत्तर देईल किंवा कोर्टाने मला जर माफी मागायला सांगितलं तर मी माफी मागेल अशी भूमिका घेतली. तेव्हा ज्यांनी ही ठाम भूमिका घेतल्यानंतर माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचं जे काही विरोधक आहेत, राजकीय विरोधक, हे ऑलरेडी कुणाल कामराचे समर्थक झाले. हे राजकारणामध्ये चालतं. आता कुणाल कामरा एक प्यादा आहे, ते प्यादं दोन्हीकडूनही वापरलं जाईल आणि त्यांनी घटनेचा एक फोटो सोशल मीडियावर हातामध्ये दाखवून पुन्हा मी घटनेची त्यांनी आधार घेतला आणि मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे असं सांगितलं. जेव्हा नागरिकांचे कर्तव्य आणि अधिकार आम्ही नागरिकशास्त्रामध्ये शिकायचो तेव्हा आम्हाला आमच्या सरांनी सांगितलं होतं की नागरिकाचे कर्तव्य म्हणजे नागरिकाचे अधिकार आणि कर्तव्य ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्या एका बाजूला अधिकार असतात आणि एका बाजूला कर्तव्य असतं. जेव्हा तुम्हाला एखादा अधिकार मागायचा असतो तेव्हा तिथं नागरिकाचं कर्तव्य पण त्या अधिकाराला जोडून असतं आणि जेव्हा आपण अधिकारावर दावा करतो किंवा अधिकाराची मागणी करतो, आपल्या अधिकाराची पायमल्ली होते असं आपल्याला जेव्हा वाटतं तेव्हा आपण नागरिकाचं जे काही कर्तव्य आहे तेही पार पाडणं हे सुद्धा आपलं एक नागरिक म्हणून कर्तव्यच असतं. आणि हीच खरी घटनेची म्हणजे आपण पाळतो आहोत किंवा घटनेचा आदर असतो. तर हे सारं घडलं आहे.
आणि माहोल म्हणजे भरपूर माहोल तयार झाला आणि कुणाल कामरानं एकच गीत गायलं, पण त्यांनी अनेक प्रकारच्या लोकांना त्याची गीतं तयार केली, अनेक ठिकाणी शेअर केली आणि उबाठा गटाच्या सुषमा अंधारे यांनी तर ते गीत गाऊन दाखवलं. अनेक पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी ते गीत गायलं, स्वतः प्रत्यक्ष गायलं. म्हणजे एकनाथ शिंदे यांचे समर्थक असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील, यांना ते गीत मनाला कुठंतरी लागतंय म्हणून त्यांचे जखमी मीठ चोळायचं काम त्यांच्या विरोधकांनी केलं आणि राजकारणामध्ये सारं होत राहतं. जेव्हा सुषमा अंधारे असतील किंवा अनेक लोक असतात, त्यांनी हे गीत गायल्यानंतर विधानसभेमध्ये चर्चा झाली आणि प्रवीण दरेकर यांनी सुषमा अंधारे यांच्यावर पण एक हक्कभंगाचा प्रस्ताव आणला. का तर एकनाथराव शिंदे यांचं जे काही मानहानी करणारं जे विडंबन गीत त्यांनी स्वतः गायलं आणि त्यांच्या प्रतिमेसाठी म्हणजे एकनाथराव शिंदे यांच्या प्रतिमेसाठी सभासद फार गंभीर होतं, त्याच्यावरती चर्चा करतात आणि जेव्हा चर्चा करतायत तर सभागृह चर्चा करते, सारे सदस्य गंभीर आहेत, चर्चा करतायत आणि त्याच गाण्याची किल्ली उडवत पुन्हा सुषमा अंधारे तेच गीत गात आहेत, हे सभागृहाचा अपमान करणार आहे असं त्यांना वाटलं, प्रवीण दरेकरांना वाटलं किंवा त्यांच्या पक्षांना वाटलं आणि त्यांनी हक्कभंग प्रस्ताव आणला. आता हे हक्कभंग प्रस्ताव आणणं सत्य सत्तेमध्ये आहे, ते त्यांचे अधिकार आहेत, हे राजकारणाचा भाग आहे, हे होत राहील. पण यावर मला विंदा करंदीकरांची एक कविता आठवली. ते तुमच्या हातावर थुकले, तुम्ही त्यांच्या अंगावर थुकलात, तर ते तुमच्या तोंडावर थुकले, ते तुमच्या अंगावर थुकले, तुम्ही त्यांच्या तोंडावर थुकला, पुन्हा ते थुंकले, पुन्हा तुम्ही थुंकलात, पुन्हा ते, पुन्हा तुम्ही, पुन्हा ते, पुन्हा तुम्ही, नुसते थुंकत राहिलात आणि तिथं सारी थुंकीच थुंकी झाली. अरे महाभागांनो, म्हणजे एकंदरीत काय, थुंकी थुंकीत थुंकली, म्हणजे नुसतं ती थुंकीच थुंकी झाली, थुंकी थुंकीत थुंकली. अरे महाभागांनो, त्या पीकदानीला काय वाटेल. म्हणजे हे राजकारणाचा जो काही खेळ आहे, म्हणजे आता कुठलाच पक्षाला मला दोष द्यायचा नाही किंवा कुठल्याच पक्षाला मला असं <laughs> म्हणजे साव समजायचं नाही की प्रत्येक पक्षानं प्रवक्ते नावाचे 4-2 4-2 लोक ठेवलेले आहेत आणि ते सातत्यानं विरोधी पक्षावर सातत्यानं भुंकत राहतात आणि जे नाही ते विषय उकरून काढतात आणि समाजाचे जे काही खरे प्रश्न आहेत ते बाजूला ठेवले जातात आणि लोकांना इमोशनल बनवलं जात आहे आणि भावनेच्या बाजारात लोकांना गुरफटून टाकलं गेलं. आता सोशल मीडियावर व्यक्त होण्याचं प्रमाणही फार वाढलेलं आहे. म्हणजे आता इतिहासावर बी अनेक लोक बोलतात. आता पहिले आम्ही लहान असताना इतिहासावर अनेक प्रश्न चिन्ह उपस्थित होत जायचे, अनेक प्रश्न इतिहासाचे पुढे यायचे, त्याच्यावर विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह यायचा.
पण असे माणसं व्यक्त होत नव्हती, कारण माणसाच्या हातामध्ये तशी साधनं नव्हती. आता प्रत्येक माणूसच जसं काही इतिहासकार आहे, राजकर्ते इतिहासकार आहे, अशा प्रकारचे दावे प्रतिदावे करून इतिहासावर बोलून समाज मन धुकवत आहे. आणि हे सारं तुम्ही तिकून थुंकताय, हे इकून थुंकत आहेत आणि सारे म्हणजे थुंकी थुंक म्हणजे कुणाला कुणाला उजवं कुणाला डावं ठरवायचं काही कारणच राहिलं नाही. थुंकी थुंकीत थुंकली असा प्रकार झालेला आहे. आणि हे सारं चालू असताना आपण सुद्धा त्याचा कुठंतरी भाग बनत राहतो. म्हणजे आपण स्वतःला सुशिक्षित असेल, सुजाण समजत असो, तर आपण ह्यापासून सारं दूर राहिलं पाहिजे होते. प्रत्येकाला आपल्या प्रांताची, आपल्या जातीची अस्मिता असते आणि एक प्रकारचा इगो, एक प्रकारचा अहंकार माणसाचा जातीचा जास्त बाळगू लागला आहे. आणि जे काही जातीवादी लोक आहेत ते तुमचा जातीचा जो अहंकार आहे, जो इगो आहे, तो कुरवाळत आहेत. त्यांचं काम आहे, कारण जगामध्ये सर्वात जास्त कोणती गोष्ट आवडत असेल माणसाला तर आपला अहंकार कुरवाळणे. जर कोणी आपला अहंकार कुरवळत असेल तर ते माणसाला फार सुखावतं आणि साऱ्याच पक्षाची लोक तुमचा अहंकार कुरवाळायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यातून समाज मन दूषित होतात आणि संतप्त होत आहे आणि हे प्रक्रिया घडत आहेत. आता कुणाल कामरावर केस FIR दाखल झालेला आहे, तो त्याचं कोर्टात उत्तर देईल किंवा कोर्टाने जर त्याला सांगितलं तर तो माफी मागेल आणि हा प्रश्नही सुटेल. पण असे कुणाल कामरा, असे विडंबन करणारे राजकीय लेख, जे जे पूजनीय लोक आहेत, ज्यांनी देशासाठी फार मोठे योगदान दिले, अशा लोकांवरही विडंबन करून त्या लोकांची प्रतिमा खराब करण्याचं काम इतर ते करतात. पण जेव्हा आपल्या नेत्यावर ही वेळ येते तेव्हा आपल्याला राग येतो, आपण संतप्त होतो. आणि काही कार्यकर्ते असे पण असतात की मी किती नेत्याचा प्रेमी आहे, मला त्यात मर्जी जाण्यासाठी एक संधी आहे म्हणून मी आक्रमक स्वरूपाचं आंदोलन उभा करतो आणि त्याच्यातून सर्व जर सामान्य माणसं भरडले जातात. तर हे भरडणं जे आहे म्हणजे किड्यामुंग्यासारखं जे आहे, म्हणजे आपण किड्यामुंग्यासारखं सोशल मीडियाच्या माध्यमातून भरडलं जात आहोत, तर ते भरडणं आपल्याला थांबलं पाहिजे. आणि त्यासाठी सर्वांना हे जे काही भुंकणारे लोक आहेत, ज्याला पक्ष प्रवक्ते म्हणतात, जरी ते प्रवक्ते असतील तरी त्यांनी ते पाळलेले कुत्रेच आहेत असं आपण समजलं पाहिजे. आणि रोज कुंत्र भुंकतं त्याचं पाय काय सिरियसली घ्या आपण, म्हणजे आपली एक मर्यादा आहे. आपण जे काही म्हणजे प्रवक्ते आहेत पक्षांचे, त्यांना आपण भुंकण्यापासून किंवा बोलण्यापासून रोखू शकत नाही, पण आपण एक करू शकतो की त्यांच्याकडं दुर्लक्ष करू शकतो. असं दुर्लक्ष आपण केलं पाहिजे. आणि कुठेही एखादी जर भावना भडकवायचं वक्तव्य ते करत असतील तर आपला भावना आपण ताबा ठेवला पाहिजे. आणि तीच खरी ह्या देशाची गरज आहे, तीच खरी ह्या लोकशाहीसाठी गरज आहे आणि तीच तुम्हा आम्हा सर्वांसाठी शांततेत आणि सन्मानासाठी ती गरज आहे, ती सर्वांनी पाळली पाहिजे. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून मला कळवा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा नवीन विषयासह.